अर्धापूर तालुक्यातील चेनापूर गावामध्ये साहित्यरत्न डॉक्टर Anna Bhau Sathe यांच्या जयंतीनिमित्त क्रांती मित्र मंडळाने छत्तीस गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार सन्मान करून क्रांती मित्र मंडळाने समाजापुढे एक आदर्श ठेवला. बहुजनांच्या वेदनांना साहित्यातून वाचा फोडणारे आणि कष्टकऱ्यांच्या हक्कांसाठी झगडणारे लोकशाहीर Anna Bhau Sathe यांची जयंती सामाजिक उपक्रमांनी साजरी कशी करावी हे एक ताजं उदाहरण चेनापूरच्या क्रांती मित्र मंडळाच्या वतीने दाखवून दिलं. एन एम एम एस शिष्यवृत्ती परीक्षा धारक इयत्ता दहावी व बारावीतील ऐंशी टक्के गुण व त्यापेक्षा अधिक गुण प्राप्त विद्यार्थ्यांचा सन्मान सत्कार करण्यात आला. क्रांती मित्र मंडळाच्या वतीने गेल्या नऊ वर्षापासून डॉक्टर Anna Bhau Sathe यांची जयंती सामाजिक उपक्रमांनी साजरी केली जाते. प्रत्येक महापुरुषाची जयंती सामाजिक उपक्रमांनी साजरी करणं हेच खरं महापुरुषांना अभिवादन आहे, अशी प्रतिक्रिया यावेळी प्राध्यापक देविदास ताडेराव यांनी दिली आहे.
सर, आमच्या चेनापूर या गावामध्ये क्रांती मित्र मंडळ म्हणून आम्ही मुलांनी एक मित्रमंडळ तयार केलं आणि दोन हजार सतरापासून या गावामध्ये पहिली जयंती साजरी केली ते दोन हजार सतराला. आणि तिथून आम्ही आमच्या मित्रमंडळाने एक शैक्षणिक पाऊल उचललं आणि लोकशाहीर डॉक्टर Anna Bhau Sathe यांच्या जयंतीनिमित्त आम्ही शैक्षणिक साहित्य वाटप करतो. त्यामध्ये गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार असो, नाहीतर जयंतीनिमित्त आम्ही विविध स्पर्धा घेऊन त्यांना प्रथम आणि द्वितीय, तृतीय असे तीन बक्षीस दरवर्षी आम्ही देण्यात येते आमच्या मित्रमंडळातर्फे.
काय ही संकल्पना कशी सुचली?
आम्हाला संकल्पना हीच सुचली की प्रत्येक गोरगरीब असो की कोणताही असो, शिक्षणाशिवाय पर्याय नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी सांगितले की शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे आणि तो जो कोणी त्याला प्राशन करल तो गुरगुल्याशिवाय राहणार नाही. या उक्तीप्रमाणे आम्ही आणि आमच्या मित्रमंडळाने ही संकल्पना उभी केली आणि आमचं एक छोटेसे खेडेगावात ही संकल्पना तयार केली आणि त्या यामध्ये आमच्या सर्व मित्रमंडळाचा मी आभार मानतो की त्यांनी एक शैक्षणिक पाऊल उचलले.
किती विद्यार्थ्यांचा सत्कार केला?
सगळ्या जाती धर्माचे लोक एकत्र येऊन अ, प्रत्येक महापुरुषाची जयंती साजरी करतात चेनापूरमध्ये, अ, त्याबद्दल काय सांगाल?
आमच्या इथे सर्व धर्म समभाव या यांना मी म्हणजे आम्ही सगळे मित्रमंडळ सर्व धर्म समभाव म्हणून इथं साजरी करतो.
थोडं बा बूम पुढं झालं.
सर्व जयंती सर्व महापुरुषांच्या इथं जयंत्या साजऱ्या केल्या जातात. तसेच आमच्या सभागृहामध्ये प्रत्येक महापुरुषांची जयंती आम्ही क्रांती मित्र मंडळाच्या वतीने साजरी केल्या जाते.
किती विद्यार्थ्यांचा या ठिकाणी आज सन्मान केला?
आज एकशे पाचवी जयंती लोकशाहीर डॉक्टर Anna Bhau Sathe यांची एकशे पाचवी जयंती, त्यानिमित्त आम्ही एकूण छत्तीस विद्यार्थ्यांचा इथं सत्कार आयोजित केलेला होता.
काय संविधान प्रत दिली, काय उद्देश होता देण्याचा?
संविधान प्रत याचा उद्देश असाच की विद्यार्थ्यांनी त्या संविधानाबद्दल जागृत व्हावी आणि प्रत्येक घराघरामध्ये संविधान पोहोचावं यामागचा एक आमचा उद्देश होता. पण प्रत्येक घरामध्ये देण्यापेक्षा आम्ही गुणवंत विद्यार्थ्यांना दे देण्याचा प्रयत्न केला आणि त्यामधून विद्यार्थ्यांनी संविधानाच्या मार्गाने चालावे हे आमचं एक संकल्पना आहे.
प्रत्येक गावागावामध्ये, जिल्ह्यामध्ये अशा पद्धतीने वैचारिकदृष्ट्या अशी जयंती साजरी सामाजिक उपक्रम राबवून झाली पाहिजे का, काय वाटतं?
हां, या आमच्या क्रांतिमित्र मंडळाचं एकच वैशिष्ट्य आहे की प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक जिल्ह्यामध्ये, प्रत्येक राज्यामध्ये, आपल्या म्हणजे महाराष्ट्र राज्यामध्ये प- अ, श- पुढील म्हणजे शिक्षण जे ज्या विद्यार्थ्यांनी शैक्षणिक कार्यक्रम घ्यावे ही आमची इच्छा आहे.
काय सांगणार या जयंतीच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना किंवा समाज बांधवांना आपला संदेश काय असणार?
आमचा संदेश एकच की लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांनी फक्त दीड दिवस शाळा शिकवून अ, एक साहित्यिक झाले. त्याचप्रमाणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी पण अ, भारतीय संविधान लिहिले. त्याप्रकारे विद्यार्थ्यांनी, प्रत्येक विद्यार्थ्यांनी शिक्षण घेणं महत्त्वाचं आहे.
आदर्शमय जिल्ह्यासाठी ठरणार आहे. आपण सरपंच म्हणून काय सांगणार?
आजच्या या आमच्या चेनापूर नगरीमध्ये डॉक्टर शाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती क्रांतिकारी मित्रमंडळ हे मोठ्या थाटामाटात उत्साहात साजरी करतात. गावोगाव या मिरवणुकी मिरवणुकी काढून साजरे करतात. आणि आमच्या इथले जे क्रांतिमित्र क्रांती मित्रमंडळ आहे त्यांचे एक विशेष वैशिष्ट्य आहे की त्यांनी दरवर्षी शिक्षण साहित्य वाटप करून चांगल्या प्रकारे गुणवंत विद्यार्थ्याचा सत्कार करून साजरी करतात. याचा मी माजी सरपंच आणि मला अभिमान आहे. आणि याच प्रकारे आमच्या या क्रांतिकारी मित्रमंडळांनी अशा प्रकारे बरेच काही सांस्कृतिक कार्यक्रम घेऊन मोठ्या थाटामाटात ही अण्णाभाऊ साठे यांची जयंती साजरी करीत राहावं आणि त्यांना आमचं गावकऱ्याच्या वतीनं पाठबळ राहील असं मी सांगू इच्छितो.